नाशिकमधील अतिप्राचीन काळाराम मंदिरामध्ये राम जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झालाय. सरदार रंगराव ओढेकर यांनी 1782 मध्ये जुन्या लाकडी मंदिराच्या जागेवर काळाराम मंदिराचं बांधकाम केलं. प्रभू श्री रामचंद्र आपल्या वनवास काळात ज्या जागी राहिले त्या ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आलं. काळाराम मंदिराचं बांधकाम हे तब्बल 12 वर्ष सुरू असल्याची माहितीही जाणकारांकडून देण्यात येते. जुन्या नाशिक येथील अतिप्राचीन काळाराम मंदिरात टाळ मृदुंगाचा जयघोष करत जय श्रीरामाच्या घोषणा देत भाविकांनी मनोभावे दर्शन घेतलं. दुपारी ठीक 12 वाजता प्रभू श्रीरामाचा जयघोष करत हा जन्म उत्सव साजरा झाला. यावेळी काळाराम मंदिर संस्थानचे सर्व अध्यक्ष, सदस्य तसेच नाशिकसह जिल्हाभरातून आलेले भाविक यांनी मनोभावे श्रीरामाचं दर्शन घेतलं. यावेळी नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनीही काळाराम मंदिरात जन्मोत्सवाला हजेरी लावून श्रीरामाचं दर्शन घेतलं. मंदिर परिसरामध्ये प्रसादाचं वाटप करत आलेल्या भाविक भक्तांसाठी पाण्याचीही व्यवस्था करण्यात आली. पंचवटी पोलिसांकडून चोख बंदोबस्तही जन्मोत्सव काळात तैनात करण्यात आला. नाशिकच्या अतिप्राचीन काळाराम मंदिरामध्ये श्रीराम जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यावेळी हजारो भाविकांनी जय श्रीरामाचा गजर करत मनोभावे दर्शन घेतलंय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.